अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थातच टेट 2025ची तयारी करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, टेट 2025चं timetable आलं. या तारखेला सुरू होईल अभियोग्यता चाचणी. नेमक्या कोणत्या कालावधीत पार पडेल परीक्षा व कोणत्या तारखेला टेटचा निकाल लागेल हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर व खात्रीशीर माहिती पाहूया मित्रांनो. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी अर्थात TAIT परीक्षेसाठी अर्ज करण्याची मुदत संपुष्टात आली असून आतापर्यंत सुमारे 2,36,591 उमेदवारांनी अर्ज केले होते. परंतु दुबार अर्ज, शुल्क न भरलेले वगळून 2,27,229 उमेदवारांचे अर्ज अंतिम केले आहेत. संबंधित उमेदवारांची परीक्षा ही 27 मे, बघा मित्रांनो, 27 मे ते 10 जून दरम्यान येणार असल्याची माहिती परीक्षा परिषदेच्या वतीने देण्यात आली आहे. राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थातच TAIT परीक्षा 27 मे ते 10 जून दरम्यान घेण्याचे नियोजित आहे. परंतु परीक्षा केंद्रातील भौतिक सुविधांची उपलब्धता आणि विद्यार्थ्यांची सोय विचारात घेऊन परीक्षेच्या तारखा निश्चित केल्या जाणार आहेत. परीक्षेसाठी अर्ज करण्यासाठी 14 मे पर्यंत मुदत दिली होती. शासन आदेशानुसार D.Ed, B.Ed आणि M.Ed या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात असणारे किंवा शेवटच्या सत्रात अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवार देखील परीक्षेत पात्र ठरवण्यात आले. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना परीक्षा देण्याची संधी प्राप्त झाली. राज्याच्या शिक्षण विभागातर्फे शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवली जात आहे. त्या दृष्टीने TAIT परीक्षा आवश्यक आहे. या परीक्षेत गुणवत्तेसह उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना शिक्षक भरती संधी देण्यात येते. ज्या उमेदवारांची स्पर्धा परीक्षा किंवा इतर परीक्षा असल्यास संबंधित विद्यार्थ्याकडून माहिती संकलित केली आहे. संबंधित विद्यार्थ्यांना त्यांच्या परीक्षेच्या तारखा विचारात घेऊन TAIT परीक्षेची तारीख दिली जाणार आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन विद्यार्थ्यांच्या परीक्षेचे नियोजन केले जाणार आहे. जून महिन्याच्या अखेरीस, बघा मित्रांनो महत्त्वाचं, जून महिन्याच्या अखेरीस निकाल जाहीर होण्याची शक्यता अधिकाऱ्यांनी स्पष्ट केली. गेल्या काही परीक्षांच्या आकडेवारी पाहता यंदा थोडा कमी प्रतिसाद मिळाला असल्याचे स्पष्ट झाले. महत्त्वाचं काय मित्रांनो, सदर परीक्षा 27 मे ते 10 जून दरम्यान येणार आहे. तर जून महिन्याच्या अखेरीस निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.